नमस्कार मंडळी, तुमका सगळ्यांका गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज हा गणेश चतुर्थी आणि कोकणात तर मोठ्या प्रमाणात गणेश चतुर्थी साजरी होता. तर आता आपल्याक जावक होयना म्हणून आपल्या तराळ्यातून घोणसरी आपल्या मूळ घरी गणपती उत्सवासाठी जाऊया. चला. सो गाईज, हे आपलं गणपती मंदिर आहे आणि आता मी आत्याच्या इकडे त्यांना मोदक वगैरे द्यायला आलेलो आणि ही आहे दीक्षा. तर गाईज, गणपती आपला आणलेला आहे. मी व्हिडिओ नाही केला, पण गणपती आपला घरी आणलेला आहे. त्याला डायमंड वगैरे लावतायत काका वगैरे. आणि गाई आपल्या मकरामध्ये ठेवला गणपती. काही मी तुम्हाला पूर्ण फायनल लुक आमच्या गणपतीचा दाखवते. सो गाईज, हा आपला आहे गणपती आणि आतमध्ये थोडी तयारी सुरू आहे, चला बघूया.
गजबजली ही नगरी पुन्हा रे, भक्तीच्या लाटाही पुन्हा, कंठी अन त्या माळ फुलांना, आस तुझी रे गजानना. हो रंग भरून रूप हे सजले, गणरायाचे आज नवे, जवळी येई जशी घडी ही, ओ उत्साहाचे उडती थवे. चराचरात तूच तू, ह्या सृष्टीचा आधार तू, ठेवूनी माथा नमन तुला गणनायका. देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया, देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया. गजबजली ही नगरी पुन्हा रे, भक्तीच्या लाटाही पुन्हा, कंठी अन त्या माळ फुलांना, आस तुझी रे गजानना. हो रंग भरून रूप हे सजले.
सो गाईज, ही तुम्हाला दिसते ही आमची शेती आहे, भात पेरणी. तर गाईज, आपण एवढी गँग आता आपण डॅमवर जातोय फिरायला आणि थोडं ह्या तिकिटांवर फोटोशूट करायला. सो गाईज, आपली आता नदी बघूया. ही बघा आमची नदी. तर गाईज, घोणसरी केला आणि डॅमवर नाही असा होणारच नाही, डॅमवरच इला. चला जाऊया पुढे. So guys, come to dam. हो तुझ्या. सो गाईज, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओ आणि शेअर करा, आणि जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करू विसरू नका. बाय बाय, भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये.